आज आपल्याकडे अवघे एकशे तीस रुपये होते आणि या एकशे तीस रुपयामध्ये आपण एक भन्नाट अशी जागा पाहणार होतो, ती म्हणजे माथेरानच्या जवळ असलेला एक पॉईंट. जो पॉईंट जर तुम्ही पाहिला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
इकडे तुम्ही पाहू शकता किती जोराचा पाऊस आलाय.
दूरवर पसरलेलं पठार आणि या पठारावरून दोन्ही बाजूला दिसणारी धरणं, खूप सुंदर असा हा नजारा आणि या नजाऱ्याचा अनुभव घेण्यासाठी मी आज इथे आलो होतो. या जागेवरून दिसणारे दृश्य खरंच मनाला वेड लावणारे होते. ही कोणती जागा आहे? ही जागा जर तुम्हाला पाहायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा.
ना, तर ते टाकून दिले.
हां,
ते माझ्या स्वप्नात येते येते.
असं.
आपल्या खिशामध्ये फक्त एकशे तीस रुपये होते आणि त्यातूनच आपण शंभर रुपयाचा पेट्रोल टाकलाय. आणि येताना आपण आता आलोय माथेरानच्या कमानीमधून. तुम्ही सांगाल की आता एकशे तीस रुपयामध्ये तू माथेरान कसा काय फिरणार? तर मित्रांनो, नव्वद टक्के लोक जे माथेरानला आले असतील, नव्वद टक्के लोकांनी ही जागा पाहिली नसेल. ती आहे माथेरानच्या जवळ आणि आज तीच आपण एक्सप्लोअर करायला जाणार आहोत. नमस्कार, मी अनंता पांडे हिंदोळा आणि तुम्ही पाहताय माझी यूट्यूब चॅनल Aadivasi Bhatkanti. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तिथे कसं जायचं हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच व्हिडिओला पूर्ण बघा, तिथपर्यंत जाण्याचा जो रस्ता आहे तो तुम्हाला नक्कीच समजून जाईल. चला, तयारी तर झाली, आपण रेडी झालोय.
अवघे एकशे तीस रुपये माझ्या खिशामध्ये होते आणि या एकशे तीस रुपयामध्ये आपण कुठे फिरणार असा प्रश्न पडला होता. पण माझ्या डोक्यामध्ये एक जागा आठवली आणि मी माझी गाडी काढली आणि सरळ निघालो त्या जागेकडे. पहिल्यांदा मी आलो नेरळच्या या एच पी पेट्रोल पंपावरती, जिथे आपण आपल्या गाडीमध्ये पेट्रोल टाकला.
हे शंभरचा का?
पेट्रोल टाकून पुढे येताच पाण्याची थोडी थोडी रिमझिम सुरू झाली. आज रविवार होता, त्यामुळे Matheran ला जाणाऱ्या गाड्यांची दरवळ जरा जास्तच होती. पावसाने थोडा ब्रेक घेतला आणि तसंच आपण आपल्या गाडीवरती बसून गाडी स्टार्ट करून आपण निघालो Matheran च्या दिशेने. पाणी पडून गेल्यामुळे समोरचे नजारे पाहण्यासारखे होते.
जेव्हा तुम्ही माथेरानला याल तेव्हा आपल्याला माथेरानच्या दस्तुरीच्या अगोदर आपल्याला हा रस्ता पाहायला मिळेल. इथे आंब्याचं झाड आहे, या आंब्याची झाडाची खूण लक्षात ठेवा. दस्तुरीच्या अगोदरच हा रस्ता आहे. रस्ता अनोळखी असल्यामुळे आपण आपली गाडी आहे ही गाडी इथेच ठेवणार आहोत. आपण आपलं हेल्मेट जे आहे ते इथेच कुठेतरी लपवून ठेवूया. हेल्मेटची काही गरज नाही, हेल्मेट जुनाच आहे, पण आपली जी क्लिप आहे ती नवीन आहे, पुन्हा विकत घ्यावं लागेल. तर इथेच कुठेतरी लपवून ठेवूया. वरच्या बाजू कोणी जाईल का जास्त करून? नाही जाणार, वरचाच बाजू ठेवू जास्त करून. चला मित्रांनो, आता आपण आपला हेल्मेट ठेवलेला आहे. एका जांभळीचा जी ढोण होती ती मिळालेली आहे, त्यामध्ये आपण ठेवला आहे हेल्मेट. काय बसायला नको त्यामध्ये. चला,
आज आपण माथेरानमधली एक सुंदर अशी जागा पाहायला जाणार होतो आणि माथेरानमध्ये येणाऱ्या नव्वद टक्के लोकांनी ही जागा नक्कीच पाहिली नसेल, म्हणूनच आज आपण या जागेला एक्सप्लोअर करायला चाललो होतो. वाटेत आपल्याला अशी भली मोठी झाडेसुद्धा पाहायला मिळतील. रस्ता हा सुनसान आहे, सोबत जर कोणी असलं तर बरं होईल, पण आज माझ्यासोबत कोणीच नव्हतं. मी एकटाच सोलोमध्ये ट्रेक करत होतो. तुम्ही विचार करत असाल की अशी कोणती जागा आहे ती बऱ्याच लोकांनी पाहिली नाही, तर मित्रांनो खूप सुंदर अशी जागा आहे. जर तुम्हाला या जागेवरती यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा.
चिबडी मिळाली मित्रांनो, जर गोड असेल तर आपलं नशीब चाखून बघतो.
बेकार कडू आहे.
जंगलाचा पॅसेज सोडला की आपण एका मोकळ्या जागेवरती येऊन पोचतोय आणि तिथूनच आपल्याला आपल्याला ज्या जागेवरती जायचं आहे ती जागा दिसते.
आपण सरळ पुढे चालत आलो की आपल्याला इथे एक माळ रान मिळतंय आणि खूप सुंदर असा नजारा आहे मित्रांनो. आणि आपल्याला जायचंय तिथं, तिथे आपल्याला एक झोपडी दिसते. खूप दिवसापासून या जागेवरती यायची इच्छा होती आणि फायनली आज आलोय. खूप खूप म्हणजे खूप असा एक्साइटिंग आहे. तिथून आपल्याला नजारे, दोन्ही बाजूचे नजारे पाहायला मिळणार आहेत, नेरळ बाजूचे आणि चौक बाजूचे, मोरबे धरण आणि पालीचं धरण हे दोन्ही आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर आता आपण जाऊया तिथे.
या जागेवरून खूप सुंदर असे नजारा पाहायला मिळतात. पालीचं धरण आणि चौकचं धरण असे दोन्ही धरणं आपल्याला या जागेवरून पाहायला मिळत आहेत.
आले डावला बिवला तर माझा काम काढेल. चल चल चल, माझा काम करशील. जे आयटम गेली बघ मोर.
पुढे चालत आलो की आपण येऊन पोचतो एका पठारावरती. हेच आहे मित्रांनो garbit pathar, जे माथेरानच्या garbit पॉइंटच्या खाली आहे. हा दिसणारा माथेरानचा garbit point. garbit या गावाच्या नावावरून या पॉइंटला garbit point दिलं आहे.
तर मित्रांनो आपल्याला इथे garbit पॉइंटला बाबाचं एक दुकान मिळालेलं आहे, जे स्थानिक गावातले. बाबा कुठले तुम्ही?
हे स्थानिक गाव गारबट.
garbit ना?
गावाचं नाव गारबट, पॉईंटचं नाव garbit point, गावाचं नाव पॉईंटला ठेवलं.
गावाचं नाव जे आहे गारबट, तेच पॉइंटला नाव ठेवलेलं आहे garbit point. त्यांचं दुकान आहे इथे, मॅगी वगैरे तुम्हाला मिळून जाईल, वेफर्स वगैरे. आणि कसं आहे मित्रांनो, एवढ्या वरती सामान घेऊन यायचं आहे, थोडीशी जी किंमत आहे ती वाढूनच असणार आहे नक्कीच ना बाबा.
वेफर, पाणी, बिस
पाणी पण मिळतंय, पाणी पण मिळून जाईल तुम्हाला.
पाणी पाणी मिळतं.
जर तुम्ही इथे येत असाल, तुम्ही पाणी विसरला असाल तर नक्कीच तुम्हाला इथे मिळून जाईल.
हो मिळतं. तर देवी पावायचे नाही लोक, आमचं वडील ते मरून गेले, तर तिथं थोडंसं देऊळ बांधायचं
हां असं इथे देवस्थान आहे का देवीचं?
देवीचं आहे. देवी म्हणजे ही शिव शिवाच्या इथे देवी पावितो ना आम्ही, पहिले लोक पावित होते ना, तर ते टाकून दिले.
हां हां
ते माझ्या स्वप्नात येते येते सगळं.
असं
मग ते
इथं देवीचं स्थान आहे मित्रांनो.
ते बांधायचं आहे आणि ते थोड्या इटा बिटा
तर इथं हां बाबा आपल्याला थोडी गावांची माहिती देत आहेत, चला त्यांच्याबरोबर जाऊ.
हे वाशीला पाणी गेला, हे चौक सामनीचा बघ.
हां, चौक का?
हा, मोरबा धरण वाशीला पाणी गेलं.
हां, इकडे समोर मोरबे धरण दिसते आपल्याला, ते आपण पुढे जाऊन पाहणारच आहोत.
हा, हे मानेगड किल्ला, आपटा, मोहपाडा, इकडं अलिबाग, पपवली.
आणि इकडे खाली हां असं. कधी तुम्ही असं गेलेत का बाहेर फिरायला? हे गाव सोडून कुठं बाहेर फिरायला?
तुका कुठलं सांग मला, कुठलं सांग, हे सगळ्या डोंगराचे नाव गावांचे सांगेन.
हा हा सगळं.
वरचे आहे दुःख बसले ना सगळं भीमाशंकर पर पट्टा अख्खा.
बापरे, बाबा तर भरपूर फिरलेत.
इकडे पांगोळी बिंगोळी सगळं गाव सांगत सांगन.
हां, ते आपल्या याची ननाळ्याची पांगोळी
हा पांगोळीतले माझे सुना आता आणि खामशातच्या दोन आता चार मुलांच्या.
असं असं. कामशेतची आमची पण वहिनी आहे एक.
खामशातल्या तिथं वरती बघ किल्लेवर जाते तिथं, त्या झालं ते बहिणी नाही.
हां असं.
ते बघ हा नाण्याचं मा ती अस्सलवाडी मोठी इथं ह्या कोपऱ्यात इथं आहे.
हां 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 हां
ती त्यांची शेती आहे, ती वरती आहे त्यांचं जे सांबरी आहे, हे धनगर सगळं.
हां.
ही धामणदड ही पहिली टाकी.
ही टाकी आहे ती धामणदांडा.
हा, त्याच्या खालचं त्याच्या खालचं ते पाडीची वाडी आणि त्याच्या खालची ते लाल हे शाळा आहे तिथे बुथवली वाडी, बुथवली वाडी ती सागाची वाडी.
हां, भुतवली भुतवली वाडी. हां
त्या मध्ये घर बघ गोल दिसतंय, ती सागाची वाडी आहे झुगरी यांची.
हां हां हां
आणि तो वरचा धनगर वाडा आणि खालची चिचवाडी ती खालची मोडीवरची.
असं. तर बाबांनी आपल्याला मस्तपैकी माहिती दिली इथल्या गावांची.
आणि हे मा हे चौपैठ
इकडं या बाजूला.
वनट्रेल रामबाग, तिथे एक माणूस दिसतो बघ, तो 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 रामबाग.
हां हां हां
इकडे सगळं आदिवासींच्या वाड्या.
असं.
हे
हा matheran इकडे ना, हे पूर्ण matheran.
हे matheran, हे लोणावळा पॉईंट, हे लोणावळा पॉईंट ते बघ तिथे दिसते लाल वगैरे आहे तिथं.
हां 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 दिसतो तो लालवाला.
हे matheran, तिकडे धनगरवाडा
हम्म, हम्म.
आणि आमचा गाव इथं आहे पाच मिनिटं.
इथं तो आपल्या राम याच्या बाजारपासून दिसतोय तो ना, ही तशी.
हो हो हा इथंच ह्या गवताच्या वरती आहे. हे गवत बघ, हे हे गवत, हे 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 गवत वरती वरती सामनीच हे गवत दिसतं झाडापाशी.
हां हां ये ये इकडलं ना हे. हां हां इथं इथं
हा, आणि तो उंच आंबा आहे त्याच्या पलीकडे गाव आणि वरचा पॉईंट.
गाव आहे असं. आणि हा garbit point आणि हा पठार, garbit pathar.
हा पलट
तर बाबांकडून मस्त आपल्याला माहिती मिळालेली आहे.
ही सोंड आहे, ही सोंड आहे तिथे तिथे टोपी तिथे सोंडायचे, तिथे वावरल्याची काठी चढती परवा दिवाळीला आणि बोरगावची.
पावसाचं वातावरण झालं आहे पुढं. हां हां असं असं.
इकडे धनगरवाडा आहे.
हां, तर
त्याचे हे कर्जत, हे मोठं आहे कर्जत.
इकडे असं
आणि हे सगळं भीमाशंकर बिंकर असं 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 गेलं.
पूर्ण कल्याण परत.
ही कोपिवली, हे कोपिवली नाही, कॅम्प वरनं तिथनं आलं बघ
हां, कॅम्प आपला भिवपुरी कॅम्प असं.
भिपुरी. हां, तुमचे गाव इकडे.
हां, तर बाबांना बरीचशीच या आपल्या जागेची माहिती आहे.
ते रस ते रस ते रसप कोटिमा कोटिमा रसप, तिकडे भीमाशंकर, नांदगाव.
आणि हां, आणि बाबा पाय कसा का तुमचा, म्हणजे जन्मापासूनच आहे का मग?
देवीनी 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 नाही नाही, देवीनी गेलं काय तर बारा तेरा वर्षाचा असता.
असं म्हणजे जेव्हा लहान होते त्यावेळेसच.
हो हो, देवीचा तापावाला इंजेक्शन दिलं कॉपी.
हां, म्हणजे त्या तेव्हापासून जरा अपंग झाल्यासारखं
आता ते जास्त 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 होत गेलं.
असं असं. तर बाबांनी मस्त आपल्याला माहिती दिली. आणि बाबांचं इथे दुकान आहे मित्रांनो, जर तुम्ही garbit पॉईंटला आलात तर नक्कीच या.
इथं पाणी, इथं पाणी
इथं बाबांचं दुकान आहे, बाबांच्या दुकानातून काहीतरी घ्या, म्हणजेच बाबांना थोडीशी
Garbit Point आलं का पहिलं दुकान इथे.
असं.
हे नाही
तर चला आपण पण काहीतरी घेऊया. आपल्याकडे एकशे तीस रुपये होते, आपल्याकडे तीस रुपये उरलेले आहेत. बाबांना एक छोटीशी मदत आपण घेऊया.
काय नको काय कर,
चला या बाबा, मला काय देता? आपल्याकडे आता तीस रुपये राहिलेले आहेत मित्रांनो. आपल्याकडे श एकशे तीस रुपये होते.
अरे काय देऊ नको जा बाबू, काय नको देऊ,
आता बाबांना एक छोटीशी मदत म्हणून आपण काहीतरी घेऊया.
काय नको देऊ जा. एक चिकी चिकी तर ही चिकी तर खा, मी माझी बदल
नाही बाबा, फुकट नाही, फुकट नाही. <laughs> बाबांनी त्यांच्या पदरची एक चिक्की दिले.
मग तुला काय करायचं?
मला ना हे द्या, बिस्किट द्या.
हे बी असतं लोकांना, काय लोकांना पैसा नसतो.
गुगल पे पण आहे बाबांकडे. हो,
आपण समज करायची. लिंबू पाणी आहे सगळं आहे.
बिस्किट द्या एक.
कोणतं देऊ?
कितीला?
अरे मी इसला देतो तुला, देत आपण असे देत.
द्या. नाही नाही, घ्या घ्या तुम्ही.
बस मी चहा बनवतो ते
नका नका. बाबां इतकं मोठं मन बाबांचं आहे की बाबांनी मला एक चिक्की फ्रीमध्ये दिले आणि बिस्किट पुड्याचे पैसे पण नव्हते घेत, तरी पण मी दिले त्यांना, कारण एक छोटीशी मदत अशा जागेवर त्यानंतर कसं आहे, रोजगार कमी असतो आणि त्यामुळे त्यांना एक छोटीशी मदत म्हणून आपण काहीतरी घ्यावंच.
तू म्हणून दे.
तर मित्रांनो, बाबांशी बोलून खूप बरं वाटलंय आणि त्यांचं गाव इथेच आहे जवळ. बाबा बोलतात की जर मोबाईल वगैरे चार्जिंग करायचं असेल तर ये, आपण जाऊया, पण नको आता आपल्याला उशीर होईल.
हा, सात मिनटं, पाच सात पाच सात मिनटं
आणि हा पाच मिनिटाच्या अंतरावरतीच त्यांचं गाव आहे. तर चला बाबांचा निरोप घेतोय. बाबा चला, आणि मी थोडासा फिरून येतो. हा <laughs> चला येतो.
जा अनंत हिंदोळे.
या बाबांशी बोलून आपण पुढे निघालो. पठार हा खूप लांब आहे. एक टोक माथेरानच्या बाजूला तर एक टोक सोंडाईच्या बाजूला आहे. आपल्याला हे पठार आज पूर्ण फिरायचं होतं, पण मित्रांनो बदलत्या वातावरणामुळे आपल्याला हे पठार फिरता आलं नाही. समोर दिसणारं चौकचं मोरबे धरण आणि डाव्या बाजूला दिसणारं पालीचं धरण, अशी दोन्ही धरणं आपल्याला या जागेवरून दिसतात.
इकडे तुम्ही पाहू शकता किती जोराचा पाऊस आलाय. तर पाऊस भरपूर आलेला आहे मित्रांनो. आपल्याला इथे एक झोपडी मिळालेली आहे. हे बघा, हे मामा इथे आहेत आपल्या धामणदांडा गावचे आणि त्यांचं इथे एक दुकान आहे. काय काय मामा, कसं काय रेट काय आहे पाण्याचं वगैरे?
रेट असेल आता तीस रुपये पाच लिटर.
तीस रुपये. कारण मित्रांनो एवढ्या वरती घेऊन यायचं त्यांना, भिवपुरी स्टेशनवरून इथपर्यंत घेऊन यायचं. त्यांच्याकडे तर तुम्हाला वेफर्स वगैरे मिळतील, चहा मिळेल, बिस्किट मिळेल, मॅगी, काकडी सगळं काय मिळून जाईल. आणि काकांनी मला आता एक लिंबू सरबतचा ग्लास आणलाय बघा. हा असतो एक मनाचा मोठेपणा.
बघता बघता पावसाने इथे हजेरी लावली. समोर दिसणारे सुंदर असे नजारे क्षणार्धात नाहीसे होणार होते हे मला माहीतच नव्हतं. पूर्ण एक तास पाऊस पडल्यानंतर इथले जे नजारे होते हे पूर्ण धुक्याने हरवून गेले. तेवढ्यातच मामांनी माझ्यासाठी मॅगी आणून दिली. मी त्यांना या मॅगीचे पैसे विचारले तर त्यांनी माझ्याकडून फ्री आहे असं सांगून माझ्याकडून पैसे घ्यायला टाळले. आणि या मॅगीचा आस्वाद घेत मी हा ब्लॉग इथेच संपवला, कारण पाऊस हा खूप होता आणि आपल्याला घरी जाण्यासाठी उशीर होणार होता. त्यामुळे आपला जो ब्लॉग आहे हा ब्लॉग अधुरा राहिला. आपण पुन्हा या जागेवरती येऊ आणि संपूर्ण या पठाराची माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच देऊ.